देवळातून कोण ग बोलली?
रावळातून देवळातून कोण ग बोलली?
आंबा माझी सावकारीन नागिन
डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे पैसे देते हळदी कुंकवाला.
लागन तेवढे पैसे देते हळदी कुंकाला.
रावळातून
देवळातून नागिन बोलली. रावळातून देवळातून नागिन बोलली.
आंबा माझी
सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू
नका तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे पैसे देते चोळी पातळाला.
लागन तेवढे पैसे देते चोळी पातळाला.
रावळातून
देवळातून नागिन बोलली. रावळातून देवळातून नागिन बोलली.
आंबा माझी
सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे
पैसे देते नथनी घडयाला. लागन तेवढे पैसे देते नथनी घडयाला.
रावळातून
देवळातून नागिन बोलली. रावळातून देवळातून नागिन बोलली.
आंबा
माझी सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे
पैसे देते टोपानाला. लागन तेवढे पैसे देते टोपानाला.
रावळातून
देवळातून कोण बोलली? रावळातून देवळातून कोण बोलली?
आंबा माझी
सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
रावळातून देवळातून कोण ग बोलली?
रावळातून देवळातून कोण ग बोलली?
अंबा
माझी सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे पैसे देते जोडवे गडाला.
लागन तेवढे पैसे देते जोडवे गडाला.
रावळातून देवळातून कोण ग
बोलली? रावळातून देवळातून कोण ग बोलली?
अंबा माझी
सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे पैसे देते लिंब नारळाला.
लागन तेवढे पैसे देते लिंब नारळाला.
रावळातून
देवळातून कोण ग बोलली? रावळातून देवळातून कोण ग बोलली?
अंबा माझी सावकारीन
नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे पैसे देते हार बांगड्याला.
लागन तेवढे पैसे देते हार बांगड्याला.
रावळातून
देवळातून कोण ग बोलली? रावळातून देवळातून कोण ग बोलली?
अंबा
माझी सावकारीन नागिन डुलली. आंबा माझी सावकारीन नागिन डुलली.
भांडू नका
तंडू नका सांगते तुम्हाला. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला.
लागन तेवढे
पैसे देते कापुरारतीला. लागन तेवढे पैसे देते कापुरारतीला.
कापुरारतीला.